ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
मी महाराष्ट्र दिनाच्या सर्व महाराष्ट्रातील तमाम जनतेला मनापासून या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा आणि कामगार दिनाच्या शुभेच्छा देत आहे. या महाराष्ट्राची अस्मिता जपण्याकरता ज्या क्रांतिकारकांनी आपलं योगदान दिलं त्याच्या स्मृतीला उजाळा देणारा हा दिवस आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. म्हणजे जसं स्वातंत्र्य प्राप्तीच्या करता स्वातंत्र्याच्या अग्निकुंडात ज्या क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाच्या समिधा जाळल्या त्याचे निखारे स्वातंत्र्य प्राप्तीनंतर शांत झाले, तसेच या महाराष्ट्राच्या योगदानामध्ये ज्या क्रांतिकारकांनी जे बलिदान दिले त्याचे निखारे जरी शांत झाले असेल तरी ते पुन्हा प्रज्वलित करण्याची वेळ या महाराष्ट्रावरती आली आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. आणि या आठवणी जर आपण आपल्या बरोबर ठेवल्या नाही तर आपण महाराष्ट्राची अस्मिता जपू शकत नाही असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं. कारण की योगदान हे त्याच्या आठवणीला जर आपण उजाळा देत नाही मग कशाकरता या मंडळींनी योगदान दिलं? हा महाराष्ट्र संघटित राहण्याकरता, एक चांगलं वातावरण या महाराष्ट्रामध्ये निर्माण करण्याकरता अनेक शाहिरांचं देखील योगदान याच्यामध्ये आहे की त्यांच्या म्हणजे त्यांच्या मुखातून जी वा-, जे शब्द बाहेर पडायचे त्यामुळे त्या ठिकाणी होणारी जी क्रांती होती ती प्रज्वलित व्हायची आणि त्या ठिकाणी क्रांतिकारकांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रासाठी जे योगदान दिलेले त्या योगदानाच्या आठवणीला उजाळा देण्याचं काम आपण आपल्या आयुष्यामध्ये करायला पाहिजे. राज्य शासन देखील चांगल्या पद्धतीनं काम या महाराष्ट्रामध्ये करते. महायुतीचं सरकार आहे. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे चांगल्या पद्धतीनं या महाराष्ट्राचं वातावरण टिकवण्याचा प्रयत्न करत आहे आणि हा पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र मजबूत ठेवण्याचं काम ज्या यशवंतराव चव्हाणांनी एकोणीसशे साठ मध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या समोर या सगळ्या गोष्टीला न्याय देण्याचं काम केलेलं आहे, त्या कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या आठवणींना देखील आपण उजाळा देण्याचं काम या निमित्तानं करायला पाहिजे. आणि मला असं वाटतंय की महाराष्ट्र हा एक वेगळ्या दिशेनं, म्हणजे शेतकऱ्यांचा हा महाराष्ट्र, त्याचप्रमाणे गोरगरिबाच्या जीवनाला जीवनदान देणारा हा महाराष्ट्र, सर्वसामान्य माणसाच्या त्रुटीला कुठेतरी न्याय देण्याचं काम देणारा हा महाराष्ट्र, विद्यार्थ्यांच्या जीवनाला योग्य दिशा देणारा हा महाराष्ट्र, युवकांच्या जीवनक्रमाला योग्य दिशा देणारा हा महाराष्ट्र आणि महिलांच्या प्रश्नाची जपणूक करणारा हा महाराष्ट्र. त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या माध्यमातून सर्व घटकांना न्याय देण्याचं काम म्हणजे यो महाराष्ट्राच्या एक मेच्या एकोणीसशे साठच्या या दिवसाची आठवण ठेवून ही सगळी मंडळी काम करत असतात. आणि या दिवसाच्या निमित्तानं या शुभेच्छा देत असताना आपण अंतर्मनामध्ये या आठवणीला सर्वसामान्य जनतेने उजाळा देण्याचं काम करावं असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी नमूद करायचं वाटतं. मी मनापासून आज पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं या एक मेच्या दिवसाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो आणि ज्या क्रांतिकारकांनी हा महाराष्ट्र निर्माण करण्याकरता जे योगदान दिले त्याच्या स्मृतीला वंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
झाली, याचा कसा फायदा हा सुनेत्रा पवारांना बारामती लोकसभेमध्ये होणार आहे?
एक लक्षात ठेवा, देशाचे तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून मोदी हे पंतप्रधान होणार या भावनेतील सर्वसामान्य माणूस हा मतदानाच्या या प्रक्रियेमध्ये बारामती मतदारसंघामध्ये आणि जेवढे महाराष्ट्रामध्ये नाही सर्व देशामध्ये जेवढे मतदारसंघ आहेत तिथं सर्वसामान्य माणसाला हे पाहिजे की पुन्हा एकदा आदरणीय मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हायला पाहिजे. आणि एक लक्षात ठेवा, मोदींचा प्रभाव तर आहेच, परंतु अजितदादांनी महाराष्ट्राकरता दिलेलं जे योगदान आहे चाळीस वर्षामध्ये आणि सुनेत्रा वहिनीने त्यांना जी पाठराखण केलेली त्या ठिकाणी, तर त्याचा फायदा त्यांना या निवडणुकीमध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. आणि सर्वसामान्य मतदार हा शून्य आहे, त्याला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही आहे.